मुंबई पासून तर स्थानिक पातळीवरच्या नेत्यांशी संवाद साधण्यात आलेला आहे मला वाटतं की उद्या दोन वाजेपर्यंत निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याची शेवटची वेळ मुदत आहे स्थानिक पातळीवरच्या सर्व सूचना ऐकून घेऊन त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे तुम्हाला निश्चितपणे उद्या दुपारपर्यंत किती जागेंवर आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवतो आहोत त्याची माहिती आम्ही उपलब्ध करून देऊ सांगोल्यामध्ये ज्या पद्धतीने शहाजी बापूर नगरपालिकेसाठी आता मात्र ते युती होते त्या युतीचं कशा पद्धतीने आपण स्वागत करतो तेच मी आपल्याला सांगितलं की आता उदाहरणार्थ शहाजी बापू महाजन साहेब सांगोला असेल किंवा इतरही ठिकाणी त्यांच्यावर त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे स्थानिक पातळीवरच जे काही निर्णय चर्चा करून घेण्याचे अधिकार त्यांना दिलेले आहेत दादासाहेब मालेगाव मध्ये इस्लाम पार्टी जे आहे ते सत्ता स्थापन करते आपली काय भूमिका असणार आहे त्या ठिकाणी मालेगाव मध्ये हा इस्लाम पार्टी सोबत जाणार आहेत कोण शिवसेने मालेगावचा विषय मालेगाववरच सोडू आपण मुंबईचे जे नगरसेवक आहेत त्यांना हॉटेलमध्ये ठेवले गेलेलं आहे मला वाटतं की याचं उत्तर ऑलरेडी माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी साहेबांनी आपल्याला दिलेले आहे त्या ठिकाणी नवनिर्वाचित नगरसेवक महोदयांना येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने त्यांनी मार्गक्रमण करायचं आहे त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा मुंबईकरांच्या आहेत आणि एकमेकांशी ओळख संवाद साधणं आणि कशा पद्धतीने काय नियम आहेत काही नवीन काही नवीन पहिल्यांदा निवडून आलेले आहेत नगरसेवक तर त्यांच्याशी त्या ठिकाणी मार्गदर्शन त्यांना केलं जात आहे परीक्षा मार्ग उत्तीर्ण ठरवलं त्यापर्यंत त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय करण्याची सूचना केलेली आहे ठरणार आहे त्यांनी मुंबईची आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की दररोज काहीतरी विक्षिप्तपणे बोलणं त्यांच्या बोलण्यावर पण आता लोकांचा विश्वास नाही आणि त्याला किंमत जनता जनार्दन देत नाही हे आता आपल्याला बघायला मिळत आहे